मान्सूनच्या प्रवासाची गती लवकरच कमी होणार असल्यामुळं राज्यात पावसात घट होणार आहे. यावर्षी मान्सूनचा प्रवास वेगानं सुरू असल्यामुळं तो पंचवीस मे रोजी दक्षिण कोकणात दाखल झाला, जे सामान्य तारखेपेक्षा दहा दिवस आधीच आहे. मात्र सत्तावीस मे पासून मान्सूनच्या प्रवासाची गती कमी होणार असल्यामुळं राज्यातील हवामानात लवकरच मोठे बदल दिसून येतील. सध्याच्या अंदाजानुसार सत्तावीस मे पासून राज्यातील हवामान हळूहळू कोरडं होईल आणि काही प्रमाणात तापमानात वाढ देखील होईल. मे महिन्याच्या शेवटपर्यंत कोकण वगळता बहुतांश भागात प्रामुख्यानं कोरडं हवामान राहण्याची शक्यता आहे आणि किमान पाच जूनपर्यंत ही स्थिती कायम राहणार असल्याचा अंदाज आहे. यामुळे किमान पाच जूनपर्यंत तरी राज्यातील बहुतांश भागात मान्सून दाखल होण्याची आणि मान्सूनच्या पावसाची शक्यता दिसत नाही. या दरम्यान देशातील इतर भागात सुद्धा मान्सूनचा प्रवास तात्पुरता थांबू शकतो. यावर्षी राज्यातील अनेक भागात दमदार मान्सून पूर्वीचा वादळी पाऊस पडलाय. आपल्या भागात मान्सून लवकरच दाखल होईल अशी अपेक्षा करून अथवा खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. हवामान कोरडं होणार असल्यामुळे जर पेरणीची घाई केली तर शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही.